नमस्कार मंडळी, मी सिद्धेश झगडे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला VATADYA EK TRAVEL BUDDY. So आपली एक्साइटमेंट दिसते तुम्हाला चेहऱ्यावरून खूप आहे, कारण पहिली राईड आपण करतोय आपल्या स्वतःच्या गाडीवरून, जी आहे ठाणे टू कोळथरे आपल्या गावी. सो एक्सायटेड खूप आहे. आपली गाडी रेडी आहे आणि आपण सकाळी 6 वाजताच चालू केलेली राईडला. आता आपण पनवेलला पोचलेलो. पनवेलला इथं थोडा ब्रेक घेतला आहे, रेस्ट ब्रेक घेतला आणि त्याच्यानंतर आता पुढे कंटिन्यू करत आहोत राईड. तर आपल्या चॅनलला आज बनून राहा, कारण आपल्या इथे आपण चाललेलो आहोत होळीला शिमग्यासाठी. तर शिमग्याचा आपण काय मजा करणार आहोत ते आपण ह्या आपल्या चॅनलवर दाखवणार आहोत. कोळथरे गावच्या व्हिडिओला चांगले व्ह्यूज येतात, तर कोळथरकरांनी नक्की सपोर्ट करा व्हिडिओला आणि चला आपण आपली राईड एन्जॉय करूया. सो इथे पेट्रोल पंपला थांबलेलो. अशी ही आपली बाईक पूर्णपणे रेडी आहे. गाईस, आपले टोटल 111 किलोमीटर झाले. थोडं ब्रेक घेतला आहे शमिका आणि मी, कारण दोघांचे पण थोडे पाय दुखायला लागले. थोडं ब्रेक घेतला, थोडं थांबलो आहे. पाणी आणि थोडं माझा होता ते प्यायलो कोल्ड्रिंक. आता पुढचा प्रवास चालू करणार आहोत. ते आपल्या स्वतःची गाडी असली की एक मजा असते की कुठे वाटले तर थांबू शकतो आणि रेस्ट करू शकतो. तर आता पुढचा प्रवास सुरू करूया. सो मित्रांनो, ट्रॅफिकमधून वाट काढत बाढत कसे बसे आम्ही माणगाव ST स्टँडला पोचलो आहे. खूप जास्त ट्रॅफिक आहे, कारण होळी आहे, त्याच्यामुळे सगळेच मुंबईकर आपल्या गावाला यायला निघालेत. सो पूर्ण ट्रॅफिकमधून आम्ही आलो आहे माणगावला. जवळजवळ इंदापूर ते माणगावमधला पूर्ण पॅच हा ट्रॅफिकमध्ये जॅम होता, पण टू व्हीलरमध्ये पटकन पोचलो. आता इथे थोडासा नाश्ता करतो, आपले बाकीचे फॅमिली मेंबर्स पण येतील, त्यांच्यासोबत नाश्ता करून मग पुढे आपण गोरेगाव मार्ग आंबेत करून दापोलीला जाऊया. समीया, कसा होता तुझा आजचा एक्सपिरियन्स? मजा आली. <laughs> पहिल्यांदा लॉंग रूटला झाली आहे. चला. सो मित्रांनो, आपण घरी पोचलो दुपारी 4 वाजता. ट्रॅफिक वगैरे मिळालं माणगावला, असं तुम्हाला बोलवायचं. त्याच्यानंतर भरपूर सारा ऊन वगैरे होता. तर आता आपण त्याच्यानंतर शूट मी काहीच केलं नाही. सो आता आपण संध्याकाळी आपल्या होळीचं शीत आणतात गावामध्ये, ते बघायला आलेलो. सो कसं आणतात ते आपण बघूया, नाचवत गाजवत कसे आणतात. मागून तुम्ही आवाज ऐकतच असाल, तो येतोय तो, तर आपण तो एन्जॉय करूया आता.
तू पण मागे थांब, मागे थांब, आता मागे थांब. मागे थांब, कशी.
जय. जय.
आता काय करणार हिला? हे काय करणार आई? आता हे काय करणार?
तिकडे लागला तो बघा, आणि इकडे लागला का इथे यांचा लागला तो लागलाय.